आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. नागपूर इथं पार पडलेल्या विधिमंडळाच्या अधिवेशनात महसूल मंत्र्यांनी अवैध गौण उपसा प्रकरणी चार तहसीलदार, चार मंडळ अधिकारी आणि दोन तलाठ्यांना दोषी धरून थेट निलंबित केलं आहे. ही कारवाई चुकीची आणि कर्मचाऱ्यांचं मनोधैर्य खच्चीकरण करणारी आहे. याकडे लक्ष वेधत सोलापूरसह पुणे विभागातील महसूल कर्मचारी आज दिनांक सोळा रोजी सामूहिक रजा आंदोलन केले. यात सोलापूर जिल्ह्यातील दीड हजार कर्मचाऱ्यांचा समावेश होता. कोरोना काळाप्रमाणे जिल्हाधिकारी कार्यालयात शुकशुकाट दिसून आला. थेट निलंबित करण्यात आलेल्या तहसीलदार, मंडळ अधिकारी आणि तलाठ्यांना पुन्हा सन्मानपूर्वक कामावर घ्यावे. अनेक बिगर महसुली कामं महसूल कर्मचाऱ्यांना लावली जातात. अवैध गौण खनिजांची वाहतूक रोखण्यासाठी कोणत्याही प्रकारचे संरक्षण दिलं जात नाही. अनेक वेळा अवैध गौण खनिजांची वाहतूक करणाऱ्यांकडून हल्ले झाल्याच्या घटना घडल्या आहेत. त्या परिस्थितीतही महसूल कर्मचारी काम करतात. असे असताना चौकशी न करता थेट निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. या आंदोलनात कोतवाल संघटना, महसूल सहाय्यक संघटना, तलाठी आणि तहसीलदार संघटनाही सहभागी झाल्या आहेत. यामुळे महसूल विभागाचा कामकाज ठप्प झालाय. जोपर्यंत निलंबित कर्मचाऱ्यांना कामावर घेतलं जाणार नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहणार असल्याचं सांगण्यात आलं आहे. याबाबत जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदन देण्यात आलंय. याप्रसंगी पांडुरंग हिप्पसकर, प्रकाश जगताप, गणेश फडतरे, संतोष सुरवसे, विजय जाधव, संदीप चव्हाण यांच्यासह इतर संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.